कुंभी कासारी साखर कारखान्याची सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. या सभेत कर्जावर जोरदार चर्चा झाली. कारखान्यावर असलेल्या कर्जावरून आरोप प्रत्यारोप झाले. अध्यक्ष आमदार चंद्रदीप नरके यांनी गेल्या पंधरा वर्षाचा F R P आणि साखरेच्या दराचा अहवाल मांडला. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याची चौसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा आमदार चंद्रदीप नरके यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. कारखान्याचा ताळेबंद चंद्रदीप नरके यांनी मांडला. एफ आर पी वाढली पण साखरेचे दर वाढले नाहीत, त्यामुळे दरवर्षी कारखान्याला तोटा सहन करावा लागतोय. कारखान्याचं पुनर्मूल्यांकन करून चारशे सत्तर कोटी जिंदगी वाढवली, त्यातील तीनशे पंचेचाळीस कोटी घेतले तर एकशे पंचवीस कोटी रुपये कुठं गेले असा प्रश्न बाळासाहेब खाडे आणि अमर पाटील यांनी उपस्थित केला. ताळेबंद कुठं जुळत नाही असंही त्यांनी सांगितलं. अध्यक्ष नरके म्हणाले, एफ आर पी देताना पंधरा वर्षात दोनशे पन्नास कोटींची कर्ज वाढली आहेत, त्याला केंद्र शासनाचं चुकीचं धोरण कारणीभूत आहे. चव्वेचाळीस कोटी माल तारण तर दोनशे चोवीस कोटी मध्यम मुदत कर्ज आहेत. संस्था तोट्यात आली तरी शेतकऱ्यांचा एफ आर पीचा एकही रुपया थकवला नाही असं नरके यांनी सांगितलं. कारखान्याचं विस्तारीकरण केलं पण ऊस कुठून उपलब्ध होणार असा प्रश्न सभासदांनी विचारला. कुंभीच्या कार्यक्षेत्रात सत्तावीस हजार पाचशे बहात्तर हेक्टर ऊसाचं क्षेत्र आहे, पण कुंभी कारखान्याची गाळप क्षमता कमी असल्यानं शेतकरी दुसऱ्या कारखान्याला ऊस पाठवतात असंही त्यांनी सांगितलं. Rajiv Suryavanshi, Bajirao Devalkar, B R Patil, Vishnu Raut, Eknath Patil, Kundlik Patil, M T Shelar, Pratap Patil यांनी सूचना केल्या. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष राहुल खाडे यांच्यासह संचालक आणि सभासद उपस्थित होते.